नमस्कार. कवी श्रीधर पंडित विरचित श्री हरिविजय हा ग्रंथ आपण वाचत आहोत. आज आपण बत्तीसाव्या अध्यायाला सुरुवात करतो आहोत. एकतीसाव्या अध्यायात श्रीकृष्णांनी गरुड, यादव आणि सत्यभामा यांचं गर्वहरण केलं. त्यानंतर एके दिवशी नारद मुनी सुरा नदीच्या पाण्यात स्नान करत होते, तेव्हा त्यांनी मत्स्य आणि मत्स्यिनी यांचा शृंगार पाहिला. नारदांना वाटलं की स्त्रीशिवाय या संसारात काही अर्थ नाही. आपण पुत्रवदनही पाहिलं नाही, आता आपणही विवाह करावा असा विचार करून नारद मुनी श्रीकृष्णाचं दर्शन घेण्यासाठी निघाले. त्यांनी विचार केला की श्रीकृष्णाला सोळा सहस्र नारी आहेत, त्यातली एक नारी आपण मागून घ्यावी, संतती प्राप्त करून घ्यावी. नारद मुनी जप तप अनुष्ठान सारं विसरले आणि कमंडलू आणि ब्रह्मवीणा घेऊन ते द्वारकेत आले. श्रीकृष्णाची भेट घेण्यासाठी ते रुक्मिणीच्या सदनी गेले. नारदांना पाहून श्रीकृष्ण उठला आणि त्यांनी नारदांना प्रेमालिंगन दिलं. त्यांना बसवून त्यांची यथाविधी पूजा केली आणि मग श्रीकृष्णांनी नारदांना विचारलं, आपली काही आज्ञा असेल तर सांगा. नारद म्हणाले की श्रीकृष्णा, आत्तापर्यंतचं माझं जीवन व्यर्थ गेलं असं मला वाटतंय, कारण मी गृहस्थाश्रम केला नाही, पुत्राचं तोंड पाहिलं नाही. तुझ्या अनेक स्त्रिया आहेत, त्यापैकी एक स्त्री तू मला दे. स्त्रीदानासारखं दुसरं पुण्य नाही. नारदांच्या बोलण्यावर जगन्नायक हसला. त्याने मनात विचार केला की नारदांनी ही कोणती लीला आरंभली आहे कोणास ठाऊक. तो नारदांना म्हणाला की ज्या गृहात मी नसेन त्या गृहातल्या ललनेला तुम्ही घेऊन जा. नारदांनी बरं म्हटलं आणि ते दुसऱ्या घरी गेले. तिथे जगतपती बसला होता आणि उद्धव आणि अक्रूर त्याच्या बाजूला उभे होते. नारद मुनींना पाहून श्रीहरी उठला आणि त्यांनी नारदांना आलिंगन दिलं आणि विचारलं की कुठून आला आहात, काही आज्ञा असेल तर मला सांगावी. नारदांनी मनात विचार केला की हा मुरारी परम लाघवी आणि कपटी आहे. आत्ता हा रुक्मिणीच्या सदनी होता आणि गुप्त मार्गाने तो ह्या घरात आला. नारद मुनी त्या घरातून उठले आणि ते दुसऱ्या घरी गेले. तिथे श्रीहरी हातात फासे घेऊन सारीपाट खेळत होता. नारद मुनींना पाहून तो उभा राहिला आणि त्यांनी त्यांची पूजा केली. नारदाने विचार केला की हा नाटकी श्रीकृष्ण इथे येऊन बसला आहे. मग नारद आणखी दुसऱ्या सदनी गेले. तिथे मनमोहन निजला होता आणि त्याची मुलं खेळत होती. श्रीकृष्णाच्या पत्नीने नारदाचं स्वागत केलं आणि त्यांना म्हणाली की थोडा वेळ थांबा. अशा रीतीने नारद एका मागोमाग एक श्रीकृष्णाच्या प्रत्येक घरी जात होते आणि तिथे त्यांना श्रीकृष्ण आपल्या कुटुंबासमवेत काही ना काही कार्य करण्यात गुंतल्याचं दिसत होतं.
एका घरात श्रीकृष्णाचं मंगल स्नान चाललं होतं, एका घरात अग्निहोत्र चाललं होतं, एका घरात होम चालला होता, एका घरी वेदांतशास्त्राचं पठण चाललं होतं, एका घरी कन्यादानाचा विधी चालला होता, कुठे पुत्राच्या लग्नाचा सोहळा चालला होता, कुठे श्रीकृष्णाच्या सुनांची माहेरी पाठवणी चालली होती, तर कुठे कन्येची सासरी पाठवणी चालली होती, कुठे शास्त्रांचे मतितार्थ काढून श्रीकृष्ण भक्तांना सांगत होता. एखाद्या घरी नृत्य आणि गायन चाललं होतं, तर एखाद्या घरी विद्याभ्यास सुरू होता. चतुर्दश विद्या आणि चौसष्ट कला यांची लीला श्रीकृष्ण आपल्या घरोघरी दाखवत होता. एखाद्या घरी तो उदार आणि विरक्त होऊन शांत बसला होता, तर एखाद्या घरी तो राजयोग साकारत होता. कुठे योगाभ्यास सुरू होता. एखाद्या घरात तो कृपण होता, तर एखाद्या घरी तो उदार होता. कुठे पूर्ण काम श्रीकृष्ण पाहायला मिळत होता, तर कुठे कर्मकांड करणारा श्रीकृष्ण नजरेस पडत होता. ज्या ज्या घरी नारद मुनी गेले त्या त्या घरात त्यांना गोविंद पाहायला मिळाला. श्रीकृष्ण हा विश्वव्यापक ब्रह्मानंद आहे हे नारद मुनींच्या लक्षात आलं आणि ते लज्जित झाले. नारदांच्या बुद्धीवरचं अज्ञान आवरण दूर झालं आणि ते वेगाने भागीरथी तीराच्या दिशेने निघाले. अनुतापामुळे तप्त झालेले नारद मुनी स्नानासाठी निघाले. ते पाण्यात उतरल्यावर मायेने आपला प्रभाव दाखवला आणि नारदांना स्त्री स्वरूप प्राप्त झालं. रंभेप्रमाणे रूप प्राप्त झालेल्या नारदीला पाहून कामातूर झालेला एक पुरुष आला. त्याचा संग प्राप्त होताच नारदी गरोदर राहिली. नऊ मास पूर्ण झाल्यावर ती प्रसूत झाली आणि तिला प्रभव विभवादी साठ पुत्र झाले. मग नारद मुनी विचार करू लागले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की केवढा मोठा अनर्थ झाला आहे. आपण स्त्रीचं ध्यान केल्यामुळे आपल्याला स्त्रीरूप प्राप्त झालं. मग त्यांनी हरिस्मरण केलं आणि त्याला सांगितलं की ह्या अनर्थातून मला सोडव. श्रीकृष्ण चिंतन करताच नारद मुनींना त्यांचं पूर्वीचं स्वरूप प्राप्त झालं. स्नान करायला गेलेले नारद पाण्यातून बाहेर आले. त्यांनी दारुण तप आचरलं. स्वप्नातले दोष ज्याप्रमाणे जागे झाल्यावर विलय पावतात त्याप्रमाणे नारदांचे सर्व दोष नाहीसे झाले. गंगेच्या पाण्यात पाप उरतच नाही. अग्नी नेहमीच पवित्र असतो. धुळीने आकाश कधीही मळत नाही. त्याप्रमाणेच नारद दोषरहित आणि पवित्र होते. नारद आणि श्रीकृष्ण दोघेही एकच होते आणि लोकांना सावध करण्यासाठी त्या दोघांनीही लीला दाखवली होती. रुक्मिणीच्या बंधूने भोजकट नावाची नगरी वसवली होती. त्याची कन्या लावण्यवल्ली हिला रुक्मिणीने प्रद्युम्नाला दिलं. प्रद्युम्न हा रुक्मिणीचा पुत्र होता आणि तो साक्षात मदन होता. रुक्मियाने श्रीकृष्ण, बळीराम, रुक्मिणी आणि छप्पन्न कोटी यादवांना आपल्या नगराला नेलं आणि तिथे अपूर्व असा सोहळा करून लावण्यवल्ली आणि प्रद्युम्न यांचा विवाह केला. अपार आंदणं दिली. लग्न झाल्यावर वधूवरांना घेऊन श्रीकृष्ण द्वारकेला परत आला. त्यानंतर रुक्मियाचा पुत्र रुक्मध्वज याची कन्या पद्माक्षी हिचा विवाह अनिरुद्धबरोबर करण्यात आला.
विवाह सोहळ्यासाठी सगळ्या यादववीरांबरोबरच देशोदेशीचे नृपही आले होते. एका शोभिवंत मंडपात सगळे राजे बसले होते. बळीराम आणि यादवही तिथे हजर होते. त्यावेळी रुक्मियाने बळीरामाला द्यूत खेळण्यासाठी बोलवलं. रुक्मिया आणि बळीराम द्यूत खेळायला बसले. सभोवताली बसलेले नृप त्यांचा खेळ पाहत होते. रुक्मिया म्हणाला की काहीतरी पण लावून खेळूया, म्हणजे खेळाला रंग चढेल. पहिला पण सहस्रांचा केला आणि तो पण रुक्मिया जिंकला. बळीरामाने सहस्र द्रव्य दिलं. दुसरा पण लक्षाचा घातला, तो डाव बळीराम जिंकला. पण रुक्मियाने ते मान्य केलं नाही. तो म्हणाला की हा डाव मीच जिंकला आहे. बळीराम म्हणाला की हे असत्य आहे. रुक्मिया म्हणाला की नाही, हा डाव मीच जिंकला आहे. रागावलेल्या बळीरामाने तिथे उपस्थित असलेल्या राजांना विचारलं तेव्हा ते रुक्मियाची बाजू घेऊन बोलले. रुक्मियाने बळीरामावर आरोप केला की तुम्ही यादव नेहमी असत्य बोलता, तुम्ही कपटी आहात, तुम्ही कंसाचा वध कपटाने केला, कालयवनालाही कपटाने मारलं, कपटानेच भीमक कन्या चोरून नेलीत. मी तुम्हाला आता शिक्षा करणार आहे आणि तुमची द्वारका मी समुद्रात बुडवणार आहे. आत्ताचा डाव मीच जिंकला आहे अशी साक्ष इथे उपस्थित असलेले सर्व राजे देत आहेत. रुक्मिणीचं बोलणं सुरू असतानाच अचानक देववाणी झाली की बळीरामने पण जिंकला आहे. सगळे राजे आश्चर्यचकित होऊन पाहू लागले. ती आकाशवाणी ऐकून बळीराम चिडला, पण त्याला जवळपास आयुध सापडलं नाही. रुक्मिया खडग घेऊन उभा राहिला. बळीरामाने मांडवाचा स्तंभ काढून आपल्या हातात घेतला आणि तो रुक्मियाच्या मस्तकात घातला. त्या प्रहारामुळे रुक्मिया गतप्राण झाला. एकच हाहाकार झाला. सगळे राजे पळू लागले. बळीरामाने त्यांच्या मुखावर मुष्टीप्रहार केला. सगळ्यांचे दात पडले आणि त्यांचे चेहरे रक्तबंबाळ झाले. तो महाअनर्थ पाहून सगळे राजे पळून गेले. त्यावेळी रुक्मिणी तिच्या मंडपात होती. श्रीकृष्णाला ही घटना कळली तेव्हा तो धावत द्यूत मंडपात आला. त्याने रुक्मियाचं प्रेत पाहिलं आणि ते अग्नीत घातलं आणि त्याच्या पुत्रावर छत्र धरलं. त्यानंतर वधूवरांना घेऊन रामकृष्ण द्वारकेला परत आले. श्रीकृष्णाची पत्नी जांबुवंती हिचा सांब नावाचा पुत्र परमवीर होता. हस्तिनापुरात दुर्योधनाने त्याच्या रूपवान मुलीचं स्वयंवर मांडलं होतं. एका मोठ्या सभेत सगळे राजे जमा झाले होते. त्या स्वयंवरासाठी सांबही गेला. तोही त्या सभेमध्ये बसला होता. सभा मंडपात नवऱ्या मुलीला आणलं. दुर्योधनाने तिला सांगितलं की सगळ्या राजांना पहा, यांच्यामधला जो तुला आवडेल त्याच्या गळ्यात तू माळ घाल. दुर्योधनाची कन्या प्रत्येक राजाला न्याहाळत हळूहळू चालली होती.
त्यावेळी सांब उठला आणि उतावीळ होऊन त्याने नवऱ्या मुलीला उचललं आणि आपल्या रथात बसून तो द्वारकेच्या दिशेने निघाला. सभेमध्ये एकच कल्लोळ झाला. सगळे राजे आपापली दळं घेऊन सांबाचा पाठलाग करू लागले. दुर्योधनही आपल्या भावांना घेऊन सांबाचा पाठलाग करू लागला. सगळे राजे आपला पाठलाग करता आहेत हे पाहून सांबाने आपला रथ अकस्मात वळवला आणि क्षणार्धात धनुष्यावर बाण चढवले आणि असंख्य बाण सोडले. प्रेतांचे ढीग पडले. अनेकांशी हा एकटाच लढला हे पाहून राजे चकित झाले. मग मुख्य मुख्य सगळे राजे एकत्र आले आणि त्यांनी सांबाला चहूकडून घेरलं. सांबाच्या शरीरात अनेक बाण रुतले आणि तो घायाळ झाला. मग पाश टाकून दुर्योधनाने त्याला बंदिवान केलं आणि त्याला हस्तिनापुराला नेऊन बंदीशाळेत टाकलं. सगळे राजे आपापल्या स्थानी निघून गेले. दुर्योधनाने आपल्या कन्येला आपल्या घरीच ठेवलं. हे वृत्त नारदांनी श्रीकृष्णाला जाऊन सांगितलं. दुर्योधनाने आपल्या मुलाला बंदीशाळेत ठेवलं आहे हे ऐकल्यावर यादवेंद्र कोपला आणि तो दळभार सिद्ध करून निघाला. त्यावेळी प्रद्युम्न श्रीकृष्णाला म्हणाला की दुर्योधन म्हणजे मशक आहे, त्याच्याशी युद्ध करायला आपण जाऊ नका. मी जातो आणि वधूवरांना घेऊन येतो. प्रद्युम्नाचं बोलणं ऐकून बळीराम म्हणाला की कौरव पांडव हे आपले आप्त आहेत, त्यांच्याशी युद्ध करणं योग्य नाही. मी जातो आणि सांबाला घेऊन येतो. श्रीकृष्ण बळीरामाला म्हणाला की त्यांनी जर तुमचं म्हणणं मान्य केलं नाही तर आम्ही धावून येऊ. त्यावर बळीराम म्हणाला की असं होणार नाही आणि जरी झालं तरी मी हस्तिनापूर पालथं घालीन. मग बळीराम रथारूढ होऊन निघाला. त्याच्याबरोबर उद्धव आणि अक्रूर हेही गेले. हस्तिनापुराजवळ आल्यावर बळीराम एका उपवनात थांबला आणि त्यांनी दुर्योधनाला निरोप पाठवला की आम्हाला भेटायला या. दुर्योधन आपल्या बंधूंसह बळीरामाला भेटायला नगराबाहेर आला. बळीरामाने त्यांचं स्वागत केलं, सन्मान केला आणि तो त्यांना म्हणाला की सांबाने नेणतेपणे आपल्या कन्येला नेलं, पण तुम्ही सर्वजण तर जाणते होता. तुम्ही सगळ्यांनी मिळून त्याला धरलं आणि बंदीशाळेत टाकलं. हे ऐकून श्रीकृष्ण रागवला आणि दळभार घेऊन तुमच्यावर मदनाला पाठवत होता, पण मी त्याला थांबवलं आणि तुम्हाला भेटायला आलो आहे. बळीरामाचं बोलणं ऐकून दुर्योधन रागावला आणि म्हणाला की तुम्ही सगळे उन्मत्त झाला आहात. आमच्या कृपेमुळेच तुम्ही द्वारकेत सुखाने राहत आहात. नवरी पळवून नेणं हा तुमचा कुळधर्म आहे. तुमच्या कृष्णाला आणि प्रद्युम्नाला युद्धासाठी येऊ दे. आम्ही एकाच बाणाने त्यांचं निर्दालन करू. एवढं बोलून दुर्योधन आपल्या बंधूंसह निघून गेला आणि म्हणाला की दळभार सिद्ध करून द्वारकेवर स्वारी करूया. दुर्योधनाचं ते बोलणं ऐकल्यावर बळीराम नांगर घेऊन हस्तिनापुराच्या मध्यभागी गेला आणि तिथे नांगर रोवला.
आणि त्याला हलवला. त्यामुळे संपूर्ण हस्तिनापूर डळमळलं, घरं खचली, लोक रस्त्यावर धावत आले, सगळेजण भयभीत झाले. मग भीष्म आणि द्रोण यांच्याकडे दुर्योधन गेला, त्यांचे पाय धरले आणि त्यांना म्हणाला की बळीराम कोपला आहे, त्याला आता शांत करा. भीष्म म्हणाले की तू त्यांच्या मुलाला उगाचच पकडून ठेवल्यामुळे बळीरामाचा क्रोध अनावर झाला आहे. मग भीष्म, द्रोण, विदुर आणि दुर्योधनादिक कौरव सगळेजण बळीरामाजवळ आले. त्यांनी त्याला नमस्कार केला. दुर्योधनाने त्याचे पाय पकडले आणि क्षमा मागितली. रागावलेला बळीराम म्हणाला की तुमचा हस्तिनापूर समुद्रात नेऊन बुडवेन. त्यावर कौरव म्हणाले की तसं केलं तर तुमचा मुलगाही त्यात मरण पावेल. बळीरामाने उत्तर दिलं की त्याची चिंता तुम्ही करू नका, आमचा मुलगा आम्हाला समुद्रच परत आणून देईल. बळीरामाचा राग बघून भीष्माने त्याचे पाय धरले आणि तो म्हणाला की आमच्याकडून जो अन्याय झाला आहे तो ह्यावेळी पोटात घ्या. भीष्माचं बोलणं ऐकून बळीराम शांत झाला आणि त्यांनी जमिनीत रोवलेला नांगर उपटला. कौरवांनी सांबाची सुटका करून त्याचा विवाह दुर्योधनाच्या मुलीशी यथाविधी लावून दिला. वधूवरांना घेऊन बळीराम द्वारकेत परत आला. धर्मराज इंद्रप्रस्थ इथे असताना एक अपूर्व गोष्ट घडली. द्रौपदीला पाच जणांनी वरलं आणि नारदांनी त्यांना दिवस वाटून दिले. द्रौपदी एकेकाच्या सदनी दोन दोन महिने बारा दिवस राहत असे. एका सदनातून दुसऱ्या सदनी जाताना ती अग्निस्नान करत असे आणि दिव्य शुचिर्भूत होऊन दुसऱ्या सदनी जात असे. एकदा धर्म द्रौपदी एकांती असताना एक ब्राह्मण अर्जुनाकडे आला आणि त्याला म्हणाला की दैत्यांनी माझ्या गायी चोरून नेल्या आहेत, तुझ्या वाचून दुसरं कोणीही त्या सोडवू शकणार नाही. अर्जुनाने आपली शस्त्र आणण्याची आज्ञा सेवकाला केली तेव्हा सेवकाने सांगितलं की शस्त्र जिथे ठेवली आहेत त्या ठिकाणी धर्म आणि द्रौपदी एकांतात आहेत. अर्जुनाने मनात विचार केला की मी जर गेलो नाही तर ते दैत्य गायींना मारून टाकतील आणि गायींना सोडवायला जायचं असेल तर शस्त्र घेण्यासाठी मला धर्म द्रौपदीच्या एकांताचा भंग करावा लागेल. अर्जुन धर्मसंकटात सापडला होता, पण तो धर्माच्या सदनी गेला, शस्त्र घेऊन आला आणि रथारूढ होऊन दैत्यांचा संहार करण्यासाठी गेला. त्यांनी ब्राह्मणाच्या गायी सोडवून आणल्या आणि त्याला परत दिल्या. तो परत आला आणि मग त्याने घडलेला वृत्तांत पंडितांना सांगितला आणि विचारलं की स्त्री पुरुषांचा एकांत भंग केला असता काय दोष लागतो आणि त्याचं प्रायश्चित्त काय आहे ते सांगा. पंडितांनी अर्जुनाला सांगितलं की हे कृत्य म्हणजे बालहत्येचं कृत्य आहे आणि त्याचं प्रायश्चित्त म्हणजे तीर्थाटन करणं हे होय.
धर्माची आज्ञा घेऊन अर्जुन तीर्थाटनासाठी निघाला. वन, तपोवन, पर्वत, नद्या, महानद्या, विष्णुक्षेत्र, शिवक्षेत्र असं सारं पाहण्यात अर्जुन तन्मय होऊन गेला. त्याने केदार, हरिद्वार आणि बद्री ही तीर्थस्थळं केली. बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं. ठिकठिकाणी त्याने स्नानं केली आणि दानं दिली. तीर्थाटन करता करता तो काम्यक वनात प्रवेशला. तिथं शिवाचं अनुष्ठान स्थल होतं आणि तिथे शिव नसताना अर्जुन जाऊन बसत असे. एकदा अर्जुन ध्यानस्थ बसला असता तिथे शंकर आला आणि त्यांनी अर्जुनाला तू कोण आहेस असं विचारलं. अर्जुनाने त्याला सांगितलं की तो कोण मला विचारणारा? शंकर म्हणाला की हे माझं स्थान आहे आणि माझ्या स्थानावर बसणारा तू कोण? अर्जुनाने त्याला प्रत्युत्तर दिलं की तुझा डाव माझ्या लक्षात आला आहे. अर्जुनाचं हे बोलणं ऐकून शंकर रागवला आणि म्हणाला की मी तुला मारीन. अर्जुनाने लगेचच आपलं गांडीव धनुष्य सज्ज केलं आणि त्याच्यावर निर्वाण बाण योजले. शंकरानेही आपलं पिनाक सरसावलं. दोघांमध्ये निर्वाणीचं युद्ध झालं. शंकराने अग्निअस्त्र टाकलं तर अर्जुनाने पर्जन्यास्त्र सोडलं. शंकराने शक्ती अस्त्र प्रेरलं तर अर्जुनाने कार्तवीर्यास्त्र सोडलं. शंकराने जेवढी म्हणून अस्त्र योजली त्या सर्व अस्त्रांचं अर्जुनाने निवारण केलं. अर्जुनाचं युद्ध नैपुण्य पाहून शंकर प्रसन्न झाला. तो म्हणाला की महावीरा, तू धन्य आहेस. मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तू वर माग. तुझं नाव मला सांग. अर्जुन म्हणाला की मी पंडूचा पुत्र आणि श्रीकृष्णाचा दास अर्जुन आहे. शंकराने अर्जुनाला किरीट आणि कुंडल प्रसाद म्हणून दिली. अर्जुनाने शंकराला नमस्कार केला आणि पुढच्या तीर्थाटनासाठी निघाला. तीर्थाटन करत करत तो दक्षिण समुद्रावरील रामेश्वर इथे आला. त्याने रामेश्वराचं दर्शन घेतलं. तिथे त्याला अंजनी नंदन हनुमंत दिसला आणि समुद्रावर शतयोजन लांब लंकेपर्यंत जाणारा सेतू दिसला. अर्जुनाने हनुमंताला विचारलं की हा सेतू कोणी बांधला? हनुमंताने अर्जुनाला सांगितलं की प्रतापी श्रीरामांनी हा सेतू बांधला आहे. अर्जुन हसला आणि म्हणाला की श्रीरामाचं सामर्थ्य तू मला सांगितलंस, पण मग त्यांनी बाणांचा सेतू का नाही बांधला? हनुमंताने सांगितलं की एक एक वानर पर्वता एवढा होता. त्यांच्या वजनाने सेतू भंगेल असा विचार करून श्रीरामांनी हा सेतू बांधला होता. हनुमंताचं उत्तर ऐकून अर्जुन म्हणाला की मी जर असतो तर मी बाणांचा सेतू बांधला असता. अर्जुनाच्या या बोलण्याचा हनुमंताला राग आला आणि तो अर्जुनाला म्हणाला की तू आत्ता सेतू बांध, माझ्या एकट्याच्या वजनाने तो मोडेल. अर्जुनाने बाणांचा सेतू बांधला आणि हनुमंताला सांगितलं की प्रचिती पाहण्यासाठी एक योजन लांब सेतू बांधीन, तू त्या सेतूवर उडी मार, सेतू कसा मोडतो ते मी पाहतो. अर्जुनाने मग आपला पण हनुमंताला सांगितला. तो म्हणाला की जर हा सेतू मोडला तर मी अग्निकाष्ठ भक्ष्य करीन, तू काय करशील ते सांग.
अर्जुनाचं बोलणं ऐकून हनुमंत म्हणाला की मला तर मरण नाही, पण हा सेतू मोडला नाही तर मी तुझ्या अधीन होऊन तुझ्या ध्वजावर बसेन. पार्थाने धनुष्यावर बाण चढवले आणि ते अभिमंत्रून सोडले. अभंग सेतू तयार केला आणि मग तो हनुमंताला म्हणाला की आता हा सेतू मोडून दाखव. हनुमंत गगनात उडाला आणि सेतूवर येऊन पडला. सेतू मोडून चूर्ण झाला. सेतू मोडला आहे हे पाहून हनुमंताने बुभुक्कार केला. सेतू मोडलेला पाहिल्यावर अर्जुनाने धनुष्य धरणीवर ठेवलं आणि लाकडे जमा करून त्याचा मोठा ढीग केला. त्या लाकडांवर अग्नी चेतवला. अग्नीच्या ज्वाळा आकाशापर्यंत पोचल्या. मग अर्जुनाने स्नान केलं आणि अग्निभोवती प्रदक्षिणा घातली. प्रदक्षिणा घालताना त्यांनी श्रीकृष्णाचं स्मरण केलं. अर्जुन आपलं स्मरण करतो आहे याचा अर्थ तो कोणत्या तरी संकटात सापडला असणार याची जाणीव श्रीकृष्णाला द्वारकेत झाली. भक्त कैवारी श्रीकृष्णाने ब्राह्मणाचा वेश धारण केला आणि तो दक्षिण समुद्रावरल्या सेतुबंधाजवळ आला. त्याने हनुमंताला विचारलं की हा अग्निप्रवेश करणारा कोण आहे? मग हनुमंताने सगळी हकीकत सांगितली. त्यावर ब्राह्मण वेशातला श्रीकृष्ण म्हणाला की या घटनेचा साक्षी कोण आहे? हनुमंत म्हणाला की साक्षी कोणी नाही. असं असेल तर हे सगळं असत्य आहे. माझ्या देखत ह्याला पुन्हा सेतू बांधू दे आणि माझ्या देखत तू पुन्हा उडी घाल. मग ब्राह्मणाने अर्जुनाला सेतू रचायला सांगितला. श्रीकृष्णाने आपलं सुदर्शन चक्र गुप्तपणे सेतूखाली घातलं. सेतू बांधून झाल्यावर हनुमंताने आकाशात उडी घेतली आणि सेतूवर उडी मारली. सेतू तसाच अभंग राहिला आणि शिळेवर गोटा आपटून पडावा तसा हनुमंत सेतूवर आदळून पडला. त्यावेळी अर्जुनाने त्या ब्राह्मणाकडे निरखून पाहिलं आणि त्याच्या लक्षात आलं की हा द्वारकाधीश आहे. ब्राह्मण हनुमंताला म्हणाला की तू आता ह्याच्या ध्वजस्तंभावर बस. मग श्रीकृष्णाने आपलं स्वरूप प्रकट केलं. अर्जुनाचा हात हनुमंताच्या हातात देत श्रीकृष्ण म्हणाला की ह्याचा तू सर्वदा सांभाळ कर. पृथ्वीवर दैत्यभार झाला आहे, त्या दैत्यांचा आपण तिघे संहार करू. रामावतारी, तू माझी सेवा करून माझ्यावर उपकार केले आहेस. आता अर्जुनाच्या ध्वजावर बसून त्याच्या पाठीशी राहा. तुला जिंकेल असा वीर या त्रिभुवनात नाही. हनुमंताने श्रीकृष्णाचे चरण धरले आणि म्हणाला की तुमची आज्ञा मला प्रमाण आहे. मग श्रीकृष्ण गुप्त झाला आणि द्वारकेत परतला. त्यानंतर हनुमंताची आज्ञा घेऊन अर्जुन तिथून निघाला. श्रीकृष्णाची भगिनी सुभद्रा अर्जुनाला द्यायची असं ठरलं होतं, पण अर्जुन तीर्थाटनाला जाऊन खूप दिवस झाले तरी तो परत आला नाही हे पाहून बळीरामाने ठरवलं की सुभद्रा दुर्योधनाला द्यावी. पण ते श्रीकृष्णाला पटलं नाही. श्रीकृष्णाला वाटत होतं की अर्जुनाने आता परत यावं आणि अर्जुन तीर्थाटन करत करत अचानकपणे द्वारकेत आला.
त्याने वल्कलं धारण केली होती, त्यामुळे त्याला कोणी ओळखलं नाही. श्रीकृष्णाला त्याच्या हेरांनी सांगितलं की नगराबाहेर तीर्थाटन करणारा एक महंत आला आहे. ते ऐकून श्रीकृष्ण म्हणाला की चला आपण त्या महंताच्या दर्शनाला जाऊ. आपला प्राणसखा अर्जुनच आला आहे हे श्रीकृष्णाच्या लक्षात आलं. पण त्यांनी त्या महंताची चौकशी केली आणि त्याला आपल्या नगरीत या आणि चार महिने इथेच राहा असं सांगितलं. सगळे यादव तापस वेशातील अर्जुनाला येऊन भेटले, पण त्याला कोणी ओळखलं नाही. मग श्रीकृष्णाने अर्जुनाला आपल्या सदनी आणलं. रैवतक पर्वतावर महाशक्तीच्या यात्रेसाठी सगळे यादव नेमाने जात असत. या यात्रेला जाण्यासाठी सगळे यादव सज्ज झाले. सगळ्या यादव स्त्रियाही रथावर आरूढ होऊन निघाल्या. त्यामध्ये श्रीकृष्णाची भगिनी लावण्यखणी सुभद्राही होती. श्रीकृष्ण आणि अर्जुन हे एकाच रथावर आरूढ झाले होते आणि अर्जुनाचं सारं लक्ष सुभद्रेकडेच वेधलं होतं. ही गोष्ट श्रीकृष्णाच्या लक्षात आली आणि तो अर्जुनाला म्हणाला की यात्रेहून परतताना माझ्या रथावर बसून तू सुभद्रेचं हरण कर आणि वाऱ्याच्या वेगाने निघून जा. अर्जुनाने मान डोलावून होकार दिला. सगळे यादव रैवताचळ इथे पोचले. शक्तिपूजा करून वनभोजन केलं. संधी साधून श्रीकृष्णाने अर्जुनाला भूसंकेत केला आणि सांगितलं की सुभद्रेचंही लक्ष तुझ्याकडेच लागलं आहे. सुभद्रेच्या मनात विचार आला की हा महंत पार्थासारखा दिसतो आहे आणि पार्थाने सुभद्रेला स्यंदनावर घातलं आणि तो अचानकपणे इंद्रप्रस्थाच्या दिशेने निघाला. रथाचे अश्व मनोवेगाने धावत होते आणि मागे यादव सेनेत एकच कल्लोळ उडाला. सुभद्रेला घेऊन तापसी पळाला हे पाहून यादव त्याचा पाठलाग करू लागले. यादव सेना आपला पाठलाग करत आहे हे पाहून अर्जुनाने आपला रथ वळवला आणि त्याने आपलं स्वरूप प्रकट केलं. त्यावेळी हनुमंत अर्जुनाच्या ध्वजावर येऊन बसला. अर्जुनाने गांडीव धनुष्यातून शरवर्षाव केला. यादव भुलून गेले. अर्जुनाच्या शरवर्षावापुढे कोणीही टिकलं नाही. ही वार्ता बळीरामाला कळली आणि तो कोपला आणि त्यांनी प्रतिज्ञा केली की पृथ्वी निष्पांडव करीन आणि इंद्रप्रस्थाला उचलून सागरात बुडवीन. सगळे वीर रागावले होते. बळीरामही कोपला होता, पण अच्युत मात्र शांत होता. ते पाहून बळीरामाने त्याला विचारलं की तुझ्या मनात काय आहे? श्रीकृष्ण म्हणाला की पूर्वीचा संकल्प होता की सुभद्रा वीर पार्थाला द्यावी. श्रीकृष्णाचं उत्तर ऐकून बळीरामाच्या लक्षात आलं की ही सगळी श्रीकृष्णाचीच करणी आहे. मग श्रीकृष्ण हसून म्हणाला की सुभद्रेसारख्या रत्नासाठी अर्जुनापेक्षा श्रेष्ठ रत्नपारखी कोण असेल? राजहंसाची निंदा करून, डोळसाची उपेक्षा करून जन्मांधाच्या हातात रत्न का द्यावं? श्रीकृष्णाचं बोलणं ऐकून बळीराम गप्प राहिला. त्याच्यातला आवेश निघून गेला. वसुदेव देवकी यांनीही बळीरामाची समजूत काढली आणि त्याला सांगितलं की आम्ही सुभद्रा पार्थाला दिली आहे.
आता यथाविधी विवाह करून द्यावा. मग अर्जुनाला बोलवणं पाठवलं, त्याला मिरवत आणलं आणि त्याचा यथाविधी विवाह केला. अर्जुन सुभद्रेला घेऊन निघाला. पुढे एक संवत्सर तो पुष्कर क्षेत्री राहिला. बारा वर्ष पूर्ण झाल्यावर अर्जुन इंद्रप्रस्थाला परत आला. त्याला पाहून पांडवांना आनंद झाला. अर्जुनाने धर्माला साष्टांग नमस्कार केला. अर्जुनाने आपल्या इतर बंधूंना आलिंगन दिलं. कुंतीला साष्टांग नमस्कार केला. सुभद्रेने सर्वांना नमस्कार केला. अर्जुनाने सगळ्यांना आपलं वर्तमान सांगितलं आणि तो सुभद्रेला घेऊन द्रौपदीकडे गेला. द्रौपदीला मनातून जरी आनंद झाला असला तरी ती वरवर रुसून अर्जुनाशी बोलू लागली. सुभद्रेने द्रौपदीला नमस्कार केला तेव्हा द्रौपदीने तिला आपल्या हृदयाजवळ घेऊन तिला आलिंगन दिलं. ते दृश्य पाहून पार्थालाही खूप आनंद झाला. श्री हरिविजय ग्रंथाचा बत्तीसावा अध्याय इथे पूर्ण झाला. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.